तुळजापूर येथील भावसार समाजाचे अरण्य गोवर्धन महंत मठात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. प्राचीन काळापासून चालत आलेल्या गुरुपादुका पूजन लक्ष्मीकांत प्रताप सरवदे यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर प्रसंगी मठाचे विश्वस्त राजू मनोहर हिबारे, नंदकुमार लांडे, प्रताप आकुडे, बाळासाहेब खमितकर, ज्ञानेश्वर खोले, अमर शेळके, शेखर खोले आंबुरे आदी भावसार समाजातील अनेक भक्त बांधव उपस्थित होते. सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.